नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी Gautam wavhal माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे वारीमध्ये नक्षली आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हटलंय की वारीमध्ये नक्षली, तर त्याला कारण मित्रांनो हे आहे. आता लक्षात येतच असेल, हे आहेत बंडातात्या कराडकर आणि यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यामध्ये काही प्रश्न निर्माण केलेत. ते प्रश्न म्हणजे ज्या लोकांवर नक्षलांचे आरोप आहेत अशा लोकांवर बंदी आणावी, अंधश्रद्धा निर्मूलनची लोक वारीमध्ये काय करतायत, कबीर कला मंचावर बंदी आणावी. आणि चौथा प्रश्न प्रश्न उपस्थित केलाय की ख्रिस्ती मिशनरी जी आहेत ही लोक वारीमध्ये पुस्तकं वाटतायत, या सर्वांवर बंदी आणावी. याचं कारण असं आहे त्यांचं म्हणणं की वारी म्हणजे आत्मा आणि परत्मा परमात्मा यांच्याकडे जाणारी आध्यात्मिक यात्रा आहे आणि त्यामध्ये श्रद्धाळू लोक, भक्त हे सर्वजण दरवर्षी पंढरपूरकडे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातीलच म्हणा, देशातील म्हणा, विविध प्रांतातून या पंढरपूरला मंडळी येत आहे. परदेशातील मंडळी सुद्धा काही येत आहे. मित्रांनो, एवढं जर मोठं महात्म्य किंवा एवढं जर चांगलं ठिकाण असेल आणि त्यामध्ये लोकांचा कल वाढत असेल किंवा लोक त्याकडे जाण्याचा किंवा लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत असेल, वारीमध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या जर वाढत असेल तर हे चुकीचं काहीच नाहीये ना. मग जर नवीन लोक त्यामध्ये ऍड होत असतील किंवा नवीन लोक त्यांच्या दिंडीला, आता या मंडळींनी जे काही त्यांच्या दिंड्यांना नावं दिलेली आहेत, म्हणजे तुकाराम महाराजांची दिंडी, सोपान काकांची दिंडी, गजानन महाराजांची दिंडी, असे वेगवेगळी नावं, तर ही जी काही मंडळी त्यांना ऍड होत आहेत नवीन, या लोकांची दिंडी म्हणजे पर्यावरणवादी दिंडी असं नाव दिलंय, काही लोकांनी संविधान दिंडी असं नाव दिलंय. आणि मग अशी लोकं जर त्यामध्ये ऍड होत असतील तर अशा लोकांकडे बघून ही मंडळी त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणत असतील तर मित्रांनो, मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की खरंच ही अर्बन नक्षलवादी आहेत का? आणि त्यांच्यावर आरोप काय ठेवतायत की ही मंडळी वारीमध्ये येऊन आम्ही आजपर्यंत लोकांना जे सांगितलंय, म्हणजे कीर्तनकार मंडळी किंवा महाराज मंडळी हे जे काही समाज प्रबोधनाच्या नावाखाली लोकांसमोर कीर्तन करतायत, त्याच्यामध्ये जे काही हे लोक सांगतायत त्या लोकांना काउंटर म्हणून हे प्रश्न विचारतायत. आणि काय प्रश्न त्यांनी उपस्थित केले तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी पडलेली भिंत चालवली, त्याला ही लोक खोटं समजतायत. ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडातून वेद बोलवले, हे याला ही लोक खोटं समजतायत. संत तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला गेले विमानात बसून, त्याला ही मंडळी खोटं समजतायत. आणि मग अशी मंडळी जर देवाला मानत नसतील, देवाची पूजा करत नसतील, तर अशी मंडळी वारीमध्ये काय करतायत, त्यांचा हा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न फक्त आणि फक्त जर महाराज मंडळींनी, कीर्तनकार मंडळींनी मांडला असता तर एक बाजू ठीक होती, परंतु हा प्रश्न जास्तीत जास्त राजकीय परिघातून येतोय असं दिसायला लागलं आणि मग त्यावर बोलावं लागलं किंवा त्यावर बोलणं अगत्याचं ठरलं असं मला वाटतंय. कसं तर मित्रांनो, यांनी तर प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की ही मंडळी वारीमध्ये येत आहेत आणि आमच्या लोकांचा बुद्धिभेद करतायत. ही बुद्धिभेदाचं पहिलं आपण बघूया, बुद्धिभेद म्हणजे काय? तर हे कीर्तनकार मंडळी आजपर्यंत त्यांनी ज्ञानेश्वरांबद्दल जे काही दोन तीन गोष्टी सांगितल्या, तुकाराम महाराजांबद्दल सांगितल्या, त्या गोष्टीवर प्रश्न विचारतायत आणि प्रश्न विचारला तर समोरच्या माणसाने उत्तर नाही दिलं किंवा वारीमध्ये जी लोक जात असतील ते जर काही लोक विचार करायला लागले तर यांनी आजपर्यंत लोकांना जे काही सांगितलंय. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करू इच्छितो, एक माझा मित्र आहे आणि त्या मित्राशी मी यावर गोष्टीवर चर्चा केली. त्याचं म्हणणं असं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, पण ज्ञानेश्वर महाराजांनी मी रेड्याच्या तोंडातून वेद बोलवले, मी भिंत चालवली हे कुठंही म्हटलेलं नाही. दुसरी गोष्ट, तुकाराम महाराजांचं आहे का असं काही? त्याच्या मागची ही जी काही मंडळी आहेत, म्हणजे ही कीर्तनकार मंडळी, भजन म्हणणारी मंडळी किंवा ही महाराज मंडळी, हे पोट भरू महाराज मंडळी हे गोष्टी सांगतायत आणि ते कशासाठी सांगतायत तर चमत्काराला नमस्कार करतायत आपल्याकडची मंडळी. चमत्कार काही सांगितला की त्याला देव मानणारी मंडळी जास्त आपल्याकडे आहेत किंवा त्या गोष्टीला सध्या न पाहणारी किंवा त्याकडे वळणारा वर्ग मोठा आहे. म्हणून हे जे काही संत आहेत, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, गजानन महाराज असतील, शिर्डी के साईबाबा म्हणा, यांच्याबद्दल काहीतरी समाजामध्ये वेगवेगळ्या स्टोऱ्या सांगून चमत्कारिक स्टोऱ्या सांगायचं आणि लोकांना लोकांना त्यांच्याकडे या स्टोऱ्याच्या किंवा आध्यात्मिक मार्गाकडे वळवाय वळवण्याचा प्रयत्न करायचा, असं यांचा हेतू आहे असं मला त्या मित्राकडून कळालं. मित्रांनो, हे आपण सत्य मानून चालू की ज्ञानेश्वर महाराजांनी असं नाही सांगितलं, पण जर काही लोक आता त्यामध्ये ऍड होत असतील दिंडीमध्ये, आणि ती लोक कोणती आहेत तर त्या लोकांनी स्वतःच्या दिंडीला नाव काय दिलंय? पर्यावरण दिंडी. आता हे वाबळे महाराज जे आहेत ही पर्यावरण नावाची दिंडी ते काढतायत. पर्यावरणामध्ये जे की आपले वातावरण जे आहे याला आपण सांभाळलं पाहिजे, झाडांना सांभाळलं पाहिजे, आणि हाच तर संदेश संत ज्ञानेश्वरांनी दिला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
मग ही मंडळी जर त्या नावे दिंडी काढत असतील तर या महाराजांबरोबरच राजकारणामधील काही किडे जे आहेत, जे बिंडोक लोक आहेत, यांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला, विधान परिषदेत मांडला
या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे.
आणि त्यावर ह्या मंडळींवर, म्हणजे हा प्रश्न विचारणाऱ्या मंडळींवर बंदी आणली पाहिजे किंवा हे अर्बन नक्षलवादी आहेत असं म्हटलं. आणि मित्रांनो, त्यांनी जे म्हटलंय की कशा कशावर बंदी, तर कबीर कला मंच, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ख्रिश्चन मिशनरी यावर बंदी आणा. अरे जी लोक ऍड झाली पाहिजे, चांगली गोष्ट आहे ना. तुमच्या दिंड्या ज्या चालल्या होत्या त्याच्यामध्ये आता दिंड्या वाढत चालल्यात, प्रत्येक गावातून प्रत्येक प्रांतामधून एक एक दिंडी वाढायला लागली, चांगल्या गोष्टी आहेत ना. मग याच्यामध्ये या लोकांना दुःख व्हायचं काही कारण आहे हे कळत नाहीये. आणि जर एखादा प्रश्न विचारत असेल माणूस तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे ना, की त्या माणसाचा जो प्रश्न आहे तो त्याचं समाधान होईपर्यंत तुम्ही महाराज मंडळींनी उत्तर दिलं पाहिजे की कालपर्यंत किंवा जे हजारो वर्षापासून तुम्ही जे सांगत आलायत लोकांना ते जर तुम्ही आजही सांगत असाल आणि या युगाला जर आपण विज्ञानवादी युग असं म्हणत असू तर मग ते तारतम्य बसत नाहीये. किंवा जो प्रश्न विचारतो त्याच्या प्रश्नाला तर उत्तर द्या, घाबरायचं काही कारण नाही. आणि सरकारचा सहारा घेऊन ही बिंडोक मंडळी किंवा आमदार असतील, खासदार असतील, ही मंडळी जर विधानसभेमध्ये हे प्रश्न निर्माण करत असतील, आणि मित्रांनो हे आमदार ऐका जरा,
या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात.
चार ओळी आहेत फक्त. या लोकांवर बंदी आणा, अर्बन नक्षलवादी घुसलेले आहेत, अर्बन नक्षलवादी यांचाच शब्द आहे आमदारांचा किंवा या सरकारचा, या मनुवादी सरकारचा अर्बन नक्षलवादी शब्द आहे. आणि कबीर कला मंच, मित्रांनो हे दोन चार जे मुद्दे आहेत ना याच्यावर आपण थोडं पाहण्याचा प्रयत्न करूया की यांच्यावर बंदी का आणायची. पहिला मुद्दा घेऊया कबीर कला मंचाचा. कबीर कला मंच आहे, कबीर कला मंच काय आहे? तर मित्रांनो गुजरातमध्ये ज्या दंगली झाल्या, ह्या दंगली झाल्यानंतर म्हणजे दोन हजार दोन ला कबीर कला मंच हे पुण्यामध्ये स्थापन झालंय आणि त्याच्यामध्ये विविध मंडळी आहेत. आता विविध मंडळी म्हणजे कोणती? सागर गोरखे, रमेश गायचोर, त्याचप्रमाणे सचिन माळीये, शीतल साठे ही मंडळी आहेत. यांनी हे बनवलंय. आणि हे तरी काय, तर हे फक्त संगीत असेल, त्याच्यामध्ये पथनाट्य करतायत आणि त्यामधून जी सत्यता असते ती मांडण्याचा प्रयत्न करतायत ही मंडळी. आणि ते मांडल्यानंतर लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतायत की अंधश्रद्धेपासून तुम्ही दूर व्हा, धार्मिकतेपासून दूर व्हा आणि विज्ञानवादी बना, असं सांगण्याचा ही मंडळी प्रयत्न करतायत. कोण? कबीर कला मंच. आणि मग हे जर सरकारला वाटत असेल की आपल्या राजकीय भूमिकेच्या विरोधात जाते किंवा आपल्यापासून लोक दुरावली जातील, लोक प्रश्न विचारायला लागतील, मग असं सरकार, मग ते सरकार कुठलंही असेल, आज भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, या सरकारने या मंडळींवर नक्षलवादाचे आरोप करून या लोकांना तुरुंगात टाकलं. जवळजवळ सोळा लोक तुरुंगात होती. म्हणजे जर तुम्ही सरकारच्या विरोधी बोलत असाल, जर सरकारच्या विरोधी तुमची भूमिका मांडत असाल आणि लोकांच्या डोळ्यामध्ये म्हणजे प्रजेच्या डोळ्यामध्ये, लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा प्रयत्न करत असाल, सत्य काय दाखवण्याचा प्रयत्न करत असाल, तर अशा मंडळींवर सरकारना पोलीस प्रशासनाचा वापर करून तुरुंगात टाकलं जात असेल. आणि त्यानंतर काय झालं पुढे? आर आर पाटलांनी यांना तुरुंगात टाकलं. पुढे काय झालं? काहीही झालं नाही, आरोप सिद्ध झाले नाहीत. आणि एवढी परिस्थिती भयान की ही मंडळी छाती ठोकपणे सरकारला प्रश्न विचारतायत. सरकारच्या दुटप्पी भूमिका असतील किंवा सरकारची दुय्यम भूमिका असेल, यावर जर प्रश्न निर्माण करत असतील तर मग या मंडळींना कसं दडपायचं किंवा कसं पोलीस प्रशासनाचा वापर करून तुरुंगामध्ये डांबून ठेवायचं आणि शेवटी जर गुन्हा झालाच नाही सिद्ध तर सोडून द्यायचं आणि मग म्हणायचं त्यावेळेस असं वाटत होतं. म्हणजे सरकारला आपण म्हणावं तसं चालता येतं, आपण बोलावं तसं बोलता येतं, आपण जसं वागावं तसं वागता येतं. अशा पद्धतीने हे सरकार जर वागत असेल आणि मग अशी प्रश्न जे निर्माण करत असेल आणि त्यामध्ये सरकार उडी जर घेत असेल तर यामधून लक्षात असं येतं की आत्ता वारीमध्ये किंवा आध्यात्मिक गोष्टीमध्ये सुद्धा सरकार घुसलंय का आणि याच गोष्टीचा उपयोग करून धर्मांधता वाढवण्याचा प्रयत्न करतंय का? आणि हे जे काही असे आमदार आहेत ना विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये बोलणारे, यांच्याकडे बघितलं तर कीव येते, चार ओळी आहेत. ही मंडळी आतमध्ये घुसलेली आहेत, यांच्यावर बंदी आणावी, कबीर कला मंच आहे, ख्रिश्चन मिशनरी आहे किंवा अंधश्रद्धा निर्मूलन, चारच ओळी बोलायच्या होत्या पण चार वेळा ती चष्मा लावून तीन वेळा ती बघून बघून बोलत होती. याच्याकडून असं लक्षात येतं की यांना किती नॉलेज आहे, यांच्याकडे किती ज्ञान आहे आणि हे वाचून सांगतायत आणि अशी मंडळींनाच लोक निवडून देत आहेत आणि त्यांचा नेता बनवतात. यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नसावं.
आणि कबीर कला मंच जो आहे तो आपला पुण्यामधला आहे, बाहेरचं नाहीये. पथनाट्याच्या माध्यमातून ही मंडळी त्यांचा काय मत आहे मित्रांनो, आणि हे त्यांचं मत म्हणजे माझ्या मनामध्ये आलेला प्रश्न मला मांडण्याचा अधिकार मला संविधान देतं ना. मग जर मला मत माझं मत मांडण्याचा, प्रश्न विचारण्याचा अधिकार, माझ्या मनामध्ये आलेले विचार मांडण्याचा अधिकार मला संविधान देत असेल आणि असे विचार किंवा असे प्रश्न जर कोणी विचारत असेल, त्यावर जर सरकार बंदी घालत असेल तर संविधानिक प्रक्रियेचा हा अपमान नाही का? पण सरकार ते करत आहे. अशी आमदार मंडळी त्याला रसद देत आहेत म्हणा, किंवा अशी आमदार मंडळी त्यामध्ये सहभागी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पुढचा प्रश्न घेऊया आपण की त्यांचं असं मत आहे की अंधश्रद्धा निर्मूलन यामध्ये काय करताय. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अंधश्रद्धा निर्मूलनचे करतेच करतात करविता. या मंडळींना या मंडळींनी जी अंधश्रद्धा आहे यावर आघात करायचा प्रयत्न केला म्हणून पुण्यामध्येच या मंडळींचा भर रस्त्यामध्ये खून करण्यात आला, हे आपल्याला माहीतच आहे. ती मंडळी अजून सापडली नाही, तो खटला अजून होतच नाहीये पूर्ण, किंवा तो होईल का नाही माहीत नाहीये. यावरून या सरकारची मानसिकता तुमच्या लक्षात येईल. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय करते दिंडीमध्ये, तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा प्रयत्न करते. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जे भोंदू बाबा आहेत या भोंदू बाबांचं पित्तळ उघडं करण्याचा प्रयत्न करते. आणि मित्रांनो, त्याचं एक उदाहरण आपण बघण्याचा प्रयत्न करूया की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये असे कितीतरी बाबा आहेत की जे अंधश्रद्धा प्रसवत आहेत आणि त्यांचं पितळ जोपर्यंत बाहेर येत नाही किंवा उघडं पडत नाही, त्यांच्याकडून कुठलं तरी प्रकरण होत नाही आणि ते ज्यावेळेस उघडं होत नाही तोपर्यंत या महाराजांना आध्यात्मिक महाराज, खूप मोठा संत, साधू संत, कीर्तनकार, खूप मोठ्या उपाध्या देऊन लोक यांना डोक्यावर घेऊन नाचतायत. आणि असे खूप मोठे महाराज आहेत. काही ठराविक महाराजांचे मी तुम्हाला दोन चार महाराजांचं आपण बघूया आणि त्यानंतर बाकीच्या महाराजांचे आत्ता अवस्था काय ते सुद्धा बघूया. पहिला महाराज धीरेंद्र शास्त्री महाराज, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं कार्ट आहे, खूप ज्ञान नाहीये पण याच्याकडे बोलण्यात बघा चंचलपणा आहे. इव्हेंट करतोय हा, इव्हेंट करतोय आणि त्यामधून पैसा गोळा करतोय. आणि इव्हेंटमधून प्रत्येक ठिकाणी अगोदर जाहिरात केली जाते, शो केला जातो, लोकांमध्ये गंडवण्याचा प्रयत्न केला जातो, लोकांच्या डोळ्यावर झापड टाकण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि असा महाराज त्याच्याकडे नॉलेज आहे की नाही किंवा तो खरंच लोकांना नीट करतोय की नाही करतोय हे आपल्याला माहीत नाहीये, परंतु तिथं जे दाखवलं जातंय, व्हिडिओ शूटिंग केलं जाते, अशा व्हिडिओ शूटिंगला जर अंधश्रद्धा निर्मूलनची लोक चॅलेंज करत असतील की तुझा देव जर या रोगी माणसांना किंवा ह्या जे प्रॉब्लेममध्ये आहेत लोक यांना जर सॉल्व्ह करत असेल त्यांचा प्रॉब्लेम, त्यांचं त्या प्रॉब्लेममधून सुटका होत असेल, त्यांचं दुःख निवारण होत असेल, तर आमचंही दुःख निवारण कर म्हणतायत. त्याला मात्र हा महाराज पुढे येत नाही, हा निघून निघ जातो, पळून जातो. आपल्याला नागपूरची घटना माहीतच असेल. आणि प्रयागराजला जो कुंभमेळा झाला, आता या कुंभमेळ्यामध्ये लाखो लोक मेली म्हणा, हजारो लोक मेली म्हणा, ही लोक मेल्यानंतर त्याची प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवतोय. काय म्हणतोय हा?
मरना सबको है, पर कोई गंगा के किनारे मरेगा तो वो मरेगा नहीं, मोक्ष पाएगा.
हा म्हणतोय की गंगेच्या किनारी मरणं म्हणजे मोक्ष प्राप्ती, आणि त्यावर दुसरे काय महाराज त्याला रिप्लाय देतात ते सुद्धा तुम्ही ऐका.
वो तैयार हों तो हम अभी अभी धक्का मार करके उनका भी मोक्ष कराने के लिए तैयार हैं। अगर वो कहते हैं कि मोक्ष हो गया, देखिए किसका मोक्ष हो गया किसका नहीं हो गया अलग बात है. इस तरह से पैरों के नीचे कुचल कुचल करके, दम घुट करके जो बच्चे, जो महिलाएं, जो माताएं, हमारी बहनें और जो भाई, जो वृद्ध मरे हैं, मोक्ष हो गया, ये बहुत सरल है कह देना.
ऐकलं मित्रांनो? जर असं होत असेल, एक महाराज असा म्हणतोय, दुसरा महाराज असं म्हणतोय, खरं काय म्हणजे अरे माणूस सजीव प्राणी त्या ठिकाणी चेंगरून मेला, त्याचा अंत्यविधी, त्याची विल्हेवाट कशी लागली, कुठे गाडले, कुठे फेकून दिले, कुणाची आईची वडिलांची भेट नाही झाली, मुलाची आईची भेट नाही झाली, मुलांची आईची वडिलांची भेट नाही झाली, हे सगळं जर बघितलं तर हे गुलदस्त्यात ठेवलं जाते. आणि त्यावर जर हे अशी कॉमेंट देत असतील तर तुम्ही लक्षात घ्या की सजीव प्राणी जातोय, सजीव माणूस जातोय आणि हे मोक्ष सांगताय. कुणी बघितलाय मोक्ष? कुठं आहे मोक्ष? अरे या पृथ्वी तलावरती मोक्ष प्राप्त करायचा असेल तर शुद्ध करावे मन, शुद्ध करावे मन सर्व सिद्धीचे कारण. हे तर आपल्याला सर्व संत मंडळी सांगून गेलेली आहे. आणि तुमचं मन जर शुद्ध असेल तर सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला मिळतील किंवा सर्व जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला मन जर तुमचं शुद्ध असेल तर ते मिळेल त्यापासून, असंही सांगताय. परंतु मित्रांनो इथं जर असं सांगत असतील तर मग मात्र बुद्धिभेद, आणि यांचं जे म्हणणं आहे की आमचा बुद्धिभेद केला जातोय, म्हणजे ह्यांनी आजपर्यंत सांगितलेल्या गोष्टी जर प्रश्न विचारला तर मग मात्र इथं म्हटलं जातंय की आमच्यावर बुद्धिभेद केला जातोय, लोकांमध्ये चुकीचं नेरेट केस पसरवलं जातंय. काय याच्यामध्ये चुकीचं आहे? ही अशीच दुसरी दुसरी एक महिला, हिने तर सांगितलं की आपली जी काही सिस्टीम आहे, सजीव प्राण्यामध्ये जी सिस्टीम आहे, रिप्रोडक्शनची सिस्टीम आहे, ही मोरामध्ये होतच नाहीये. आणि ती अशा आवेशानं सांगते, ऐका,
कभी भी शारीरिक संभोग नहीं करते.
ऐकलं, आणि मग अशा आवेशानं सांगते आणि त्यामुळं कृष्ण महाराज डोक्यामध्ये मो-, मोर लावायचे. आता कृष्ण महाराजांच्या लीला काय आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि हिचं सांगणं हे, आणि याच्यावर ही लोक लाखो रुपये कमवायची, लाखो रुपयाच्या सुपारी घ्यायच्या. ही सुपारी महाराज महाराज मंडळी, सुपारीबाज महाराज मंडळी, आणि चुकीचं सांगणार. आणि नंतर मात्र लोकांनी तिच्याकडे ते सर्वसामान्य लोकांनी फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले की बाई असं नाहीये, या पृथ्वी तलावर जर रिप्रोडक्शन होत असेल तर ते म्हणजे नर आणि मादी त्यामध्ये लागतेच, त्याशिवाय होत नाही. त्यानंतर हिने सांगितलं की मला हे माहीतच नव्हतं, निर्लज्जपणे सांगितलं मला हे माहीतच नव्हतं. आपण त्याला प्रामाणिकपणा म्हणूया तिचा, मला हे माहीत नव्हतं, माहीत नव्हतं. आणि ही कुठलं रामायण महाभारतातल्या कथा गोड गोड नावं त्याला द्यायची आणि त्या कथा लोकांसमोर मांडायच्या आणि हजारो रुपये घ्यायचे, असं यांचं हे काम आहे. पण सत्यता काय हे बघायचं गरज नाहीये. आणि असे भरपूर महाराज आहे. ती एक मध्ये राधेमा आली होती, तिला उचलून घ्यायचं म्हणलं तर चार पाच लाख लाख रुपये द्यावे लागायचे आणि ती लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. कुठले प्रश्न सॉल्व्ह करायचे माहीत नाहीये. तिच्यावर कितीतरी खटले झाले, कितीतरी लोकांनी आरोप केले, परंतु जो भक्तगण आहे तो तुटायला मागत नाहीये तिथून. आणि अशा ह्या अंधश्रद्धा पसरवणारी लोक, ही अंधश्रद्धा निर्मूलनचे लोक जर याला चॅलेंज करत असतील की तुमच्याकडे जर दैवी शक्ती असेल तर ती दैवी शक्ती आम्हाला पण दाखवा, आम्ही ती बघायला तयार आहोत. त्या लोकांना ते दाखवायला तयार नाहीये. सर्वसामान्य भाबड्या माणसांना मात्र आपल्याकडे वळवतायत आणि पैसे छापण्याचा प्रयत्न करतायत. असे कितीतरी महाराज आहेत. आसाराम बापूचं उदाहरण तुम्हाला माहीतच आहे. खूप मोठा संत देशातला आणि खूप मोठ्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्या, हजारो कोटींच्या प्रॉपर्टी आहेत. हा संत का कुठे आहे माहिती आहे आता? सलाखों के पीछे. त्यांचे पुत्र ते सुद्धा त्याच मार्गाने पुढे, राम रहीम बाबा त्याच मार्गाने पुढे. म्हणजे एवढंच की काय, पण एक महाराज आठवलं म्हणून सांगतो, एक महाराज ते तोंडातून सोनं काढतायत.
तोंडातून सोनं काढतायत. आणि मग हे तोंडातून सोनं काढणाऱ्या महाराजांचा शिष्य, लाडका शिष्य कोण आहे माहिती आहे तुम्हाला? सचिन तेंडुलकर. आणि ही सचिन तेंडुलकर सारखी मंडळी पुढं काय येत आहेत, तर एवढा मोठा क्रिकेटर जर तिथं जात असेल आणि ते खरं मानत असेल, गुरु मानत असेल, त्याच्या चरणावर लोटांगण घेत असेल, तर बाकीच्या लोकांनी सुद्धा खरं म्हणूनच ते पुढं जायचंय. म्हणजे त्याच्या तोंडातून सोनं कसं बाहेर येतं, एक गोळा एवढा मोठा सोन्याचा बाहेर येतो, खरं वाटतंय तुम्हाला? मग हे हात चलाकी करतायत आणि ही भोंदू बाबा असली ही मंडळी जर लोकांना फसवत असतील आणि आज विज्ञानवादी जग युगामध्ये जर लोक काही प्रश्न विचारत असतील तर त्या लोकांना तुम्ही अर्बन नक्षली म्हणणार का? म्हणजे जी मंडळी सत्य सांगण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांना तुम्ही अर्बन नक्षली म्हणणार? काही महाराज तर आचार्य आहेत, आंधळा महाराज आहे तो, त्याला लहानपणापासून दिसत नाहीये. काहीच्या काही जे मनाला येईल ती ही मंडळी सांगत सुटतायत आणि त्याच्यामधून धार्मिकता, म्हणजे धार्मिकता म्हणण्यापेक्षा याला आपण शुद्ध भाषेमध्ये अंधश्रद्धा पसरवतायत आणि लोकांच्या डोळ्यावर झापडं लावतायत.
हमारे यहाँ कोई नीच है ही नहीं. रामायण में या कहीं भी हमने किसी को नीच नहीं कहा. शूद्र नीच नहीं होता. ये चार भगवान ने अपने बेटों के नाम रखे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. चार नाम रखे और शूद्र का अर्थ किया सुतराम द्रवती, जिस पर भगवान बहुत जल्दी प्रसन्न हो जाते हैं उसे शूद्र कहते हैं.
आणि हे सरकारला पाहिजे, कारण हे मनुवादी सरकार आहे, मनु मनुवाद मानणारं हे सरकार आहे. म्हणून असं सरकार, त्यामधले आमदार असतील, खासदार असतील, जर अशा मंडळींना सपोर्ट करत असतील तर मग मात्र याला दुर्दैव म्हणावं की काय म्हणावं. आणि जर काही लोक, आपल्याला तर माहिती आहे ना, वाल्याचा वाल्मिकी झाला माहीतच आहे ना आपल्याला, मग जर काही लोक कालपर्यंत दिंडीमध्ये येत नसतील आणि आज ते दिंडीमध्ये जर जात असतील तर त्या लोकांना तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणणार काय? आणि त्यांनी पर्यावरणवादी दिंडी म्हणू द्या किंवा संविधानवादी
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण पर्यावरणवारी वो पर्यावरणवारी, पर्यावरणवारी वो पर्यावरणवारी, पर्यावरणवारी जय पर्यावरणवारी, पर्यावरणवारी जय पर्यावरणवारी.
दिंडी म्हणू द्या, याच्यात विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये खूप मोठा गदारोळ झालाय.
मनीषा कायंदेंबाबत आहे. मनीषा कायंदेंच्या विरोधात आता विरोधक आक्रमक झालेत. कशासाठी तर सरकारच्या विरोधात विधान भवनात संविधान दिंडी देखील काढण्यात आली आहे. मनीषा कायंदेंवर कारवाई करण्याची मागणी आता विरोधकांनी केली.
आमदार खासदारांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, परंतु सरकार जे आहे, सरकारची मानसिकता काय, किंवा सरकारमध्ये हे जे काही बीजेपीचं सरकार आहे यामध्ये जे काही मंडळी आहेत बसलेली, ह्या मंडळींची मानसिकता काय, ते आमदारांची मानसिकता काय, हे यामधून स्पष्टपणे जाणवतंय. आणि हे जर बघितलं तर मग आपल्या असं लक्षात येईल की काहीही झालं तरी धर्मसत्ता आणि राजसत्ता यांचं जर मिलन झालं तर सर्वसामान्य जनतेचे हाल झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि सत्तेचा उपयोग करून सर्वसामान्य जनतेवर किंवा सत्य बोलणाऱ्या लोकांवर ही मंडळी अन्याय अत्याचार करायला उभी राहत आहेत असंच म्हणावं लागेल. खूप मोठी यादी आहे मित्रांनो. हे महाराज वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना लुटण्याचा धंदा करतायत, परंतु सत्य मात्र सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत, याचंच दुर्दैव वाटतंय. आणि मग प्रश्न निर्माण होतोय की कालपर्यंत ज्ञानेश्वरांनी जर भिंत चालवली असेल तर कशी चालवली, उत्तर देत नाहीयेत. ज्ञानेश्वरांनी जर वेद बोलवले कसे बोलवले त्याचं उत्तर देत नाहीत. आणि तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले याचं उत्तर मात्र देत नाहीत, कारण दुसरा कोणी परत गेलेलाच नाहीये. वेद ज्ञानेश्वराव्यतिरिक्त कुणी बोलवलेलेच नाहीये. आणि मी जसं मित्राचं उदाहरण दिलं, त्यांनी सांगितलं ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलंच नाही. ही मागची लोक म्हणतायत, मग ही का म्हणतायत? आणि काही मंडळींचं असंही मत आहे की लोकांचा आध्यात्मिक आहे ते किंवा धार्मिक आहे. धार्मिक नाही, हे अंधश्रद्धा आहे. आणि त्या अंधश्रद्धेचा फायदा घेऊन ही राजकीय मंडळी आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत आणि यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत. हे जर बघितलं तर मला असं वाटतं हे दुर्दैव आहे. म्हणजे सत्य बोलणाऱ्या माणसाला ही माणसं वेगवेगळे नावं देऊन त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करतायत आणि संविधानिक मार्गाने त्यांना जे हक्क आणि अधिकार मिळाले ते सुद्धा दाबण्याचा प्रयत्न करतायत का? आणि यांच्या मनमानी कारभार कारभाराप्रमाणे यांना सत्ता आणि धर्मसत्ता ही चालवायची आहे का? मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत. मी जे म्हटले ते जर तुम्हाला आवडत असेल, मी जे म्हणतोय ते जर बरोबर वाटत असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.